yawal तहसील कार्यालयामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची बँक खाते आणि आधार या संदर्भातील ई के वाय सी करण्याचे काम थेट आता तहसील कार्यालयाच्या वतीनेच केले जात आहे. तलाट्यांच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांना मोबाईलवर कॉल करून त्यांच्याकडून ओ टी पी घेऊन हे काम केले जात आहे. yawal तालुक्यातील सुमारे दोनशे पस्तीस शेतकरी अनुदानापासून वंचित होते, त्यांची ई के वाय सी झाली नव्हती, तेव्हा ई के वाय सी करून आता त्यांना लाभ दिला जाणार आहे. सदरची ई के वाय सी yawal तहसील कार्यालयात दिनांक दहा august रोजी शनिवारी दुपारी दोन वाजता करण्यात आली. yawal तालुक्यात गेल्या मागील दोन वर्षापासून नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान देखील मंजूर करण्यात आले. मात्र अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी नसल्याने त्यांना अनुदान बँक खात्यात दिले जात नव्हते. तेव्हा प्रशासनाने पुढाकार घेतला आणि तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, विभागाचे लिपिक सुयोग पाटील यांनी पुढाकार घेऊन थेट संबंधित शेतकऱ्यांची यादी काढली आणि त्यांचा संपर्क क्रमांक शोधला व तलाठी यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत प्रशासन पोहोचले आणि प्रशासनाने संबंधित शेतकऱ्यांकडून त्यांच्या मोबाईलवर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून प्रशासकीय पातळीवर ई के वाय सी केली आणि दोनशे पस्तीस शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण करून आता त्यांच्या बँक खात्यावर थेट नुकसान भरपाईचा लाभ दिला जात आहे.